मकर राशी आतापर्यंतचे जे गमावलं ते दुपटीने परत मिळणार, आता तुमची वेळ आली आहे. मकर राशी आतापर्यंत जे गमावले ते दुपटीने परत मिळणार, आता तुमची वेळ आली आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलमध्ये. मकर राशी म्हणजे संयम, शिस्त, कष्ट आणि संतपण, ठाम प्रवास. या राशीचे जातक अनेकदा त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या टप्प्यांवर काहीतरी गमावतात. नाती, पैसा, प्रतिष्ठा किंवा आत्मविश्वास. पण तेच गमावलेलं काहीच वाया जात नाही, कारण विश्व हे मकर राशीच्या जातकांसाठी संघर्षातून तेजाकडे जाण्याचा मार्ग करत असतं. अशा मकर राशीच्या लोकांसाठी ज्यांनी खूप काही गमावलं, पण आता ब्रह्मदेवांनी ठरवलं आहे की ते सर्व काही मकर राशीच्या लोकांना दुपटीने परत देणार आहेत. एक, गमावलेली वर्ष, आयुष्याची खरी परीक्षा. शनीच्या साडेसातीचा परिणाम. मकर राशीवर साडेसातीचा प्रभाव फार खोलवर गेलेला असतो. या टप्प्यात नात्यांमध्ये तुटणं, आर्थिक नुकसान, नोकरीतील अपयश, स्वतःविषयी असमर्थता या गोष्टी अनुभव अनुभवल्या जातात. परंतु या काळात ज्यांनी संयम बाळगला त्यांनी आता खूप मोठा परत परत खूप मोठे मिळवण्याची वेळ आता आली आहे. कोणाला गमावलं? अनेक आणि प्रिय व्यक्तींना गमावलं. काहींनी विश्वासघात सहन केला, काहींनी आपली स्वप्न गमावली. पण या सगळ्या गोष्टींना आता उत्तर मिळणार आहे आणि ब्रह्मदेव तुम्हाला अशा गोष्टी देतील यापूर्वी कधीच विचारही केला नव्हता. ग्रहस्थितीचा सकारात्मक बदल. गुरु शुक्र एकत्र येत आहे. या दोन शुभ ग्रहांचा मकर राशीच्या लाभस्थानावर सकारात्मक परिणाम होणार आहे. त्यामुळे हरवलेली प्रतिष्ठा परत मिळणार, नवीन आर्थिक स्रोत उघडणार, जुन्या अडचणी दूर होणार. मंगळाच्या स्थितीमुळे आत्मविश्वास वाढणार. पूर्वी जेव्हा तुम्हाला कोणी समजत नव्हतं, तेव्हा मंगळ तुम्हाला एक शूर योद्धा बनवत होता. आता हे आत्मविश्वासाचं रूप समाजासमोर प्रकट होणार आहे. जे हरवलेलं ते परत कसे येणार आहे? नात्यांमध्ये सुधारणा. ज्यांनी तुमचं मन दुखावलं त्यांना पश्चाताप होईल. काही नात्यांमध्ये तुम्हाला माफीही मिळेल आणि काही नात्यांमध्ये नवीन जीवन सुरूही होईल. आर्थिक स्थैर्य आणि प्रगती. जुने नुकसान भरून निघणार, संपत्तीची संधी येणार, नवे व्यावसायिक मार्ग खुले होणार. प्रतिष्ठा आणि ओळख. समाजात तुमचं स्थान उंचावणार. पूर्वी ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमच्याकडून प्रेरणा घेतील. ब्रह्मदेवानी लिहिलेलं पुनर्बांधणी ब्रह्मयोजना कशी कामे? तुम्ही गमावलेली प्रत्येक गोष्ट तुमचे कर्म आणि आध्यात्मिक समर्पणाच्या आधारे ब्रह्मदेव लक्षात ठेवतात. योग्य वेळ आल्यावर त्याचं फळ दुपटीने दिला जातो.
तुमच्या आयुष्यात ब्रह्मप्रेरणा, अचानक काहीतरी अनपेक्षित चांगलं घडणं, एखादं स्वप्न सत्यात उतरणे, एखादी शक्ती तुमचं रक्षण करत असल्याची भावना निर्माण होणे, ही सगळी चिन्हे आहेत की तुमच्यावर ब्रह्मदेवाची कृपा आहे. आता वेळ आली आहे उठण्याची. नवा अध्याय. स्वतःला ओळखा. तुम्ही आता कोमल नाहीत, तर तुम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा उभे राहत आहात. तुमचा आत्मविश्वास हीच तुमची खरी शक्ती आहे. संधी ओळखा. नव्या नोकऱ्या, व्यवसाय, नाती, सौख्य, स्वतः आत्मप्रकाश, ही संधी आता तुमच्या दारात उभी आहे. फक्त ओळखून उचलण्याची गरज आहे. अडथळ्यांचा शेवट, तेजाचा प्रारंभ. कोणताही ग्रह आता विरोध करत नाही. शनी सौम्य झाला आहे. गुरु तुम्हाला मार्गदर्शन ठरेल. चंद्र भावनिक स्थैर्य देईल. मानसिक शांतता प्राप्त होईल. ज्या स्वप्नांना गमावलं होतं त्यांचे नवे रूप प्रकट होईल. जे अशक्य वाटत होते ते शक्य होतील. आत्मा आता हलका वाटेल, कारण बहरतोय. उपाय: तुमची ऊर्जा जागृत करा. गुरुवारी पिवळे फळ आणि पिवळे वस्त्र दान करा. विष्णू अथवा दत्तात्रय मंत्रांचं पठण करा. शनिवारी काळे तीळ, काळे कापड गरजूंना दान करा. शनी मंदिरात जाऊन दीप लावा. दररोज सूर्यनमस्कार करा. ओम नमः शिवाय किंवा ओम गण गणपतेय नमः यापैकी एखाद्या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप करा. आत्मबळ वाढण्याची वेळ. तुमची वेळ संपली नाही, आता तो सुरू होतोय. पूर्वी लोक म्हणायचे, तुमचं काय होणार नाही, पण आता तेच लोक म्हणतील की हे कसं शक्य झालं? जीवनाचा नवा अध्याय. तुमचे आयुष्य एका अशा टप्प्यावर आलंय जिथे ब्रह्मदेव तुम्हाला विचारतात, आता काय हवं आहे? कारण त्यांनी तुम्हाला तयार केलं अशा टप्प्यासाठी जे तुम्हाला स्वतःवरच विश्वास ठेवायला भाग पाडेल. अंतिम गोष्टी. मकर राशी, आता ब्रह्मदेव तुमचा हिशोब चुकता करत आहेत. तुम्ही जे गमावलं ते प्रत्यक्ष तुमचं होतं, पण ते वेळेनुसार परत येण्यासाठी थांबलेलं होतं. आता ती वेळ आली आहे. नाते, पैसा, आत्मविश्वास, प्रतिष्ठा सर्व काही दुपटीने परत येणार आहे. विश्वासावर विश्वास ठेवा, ब्रह्मदेवाच्या योजनेवर श्रद्धा ठेवा आणि स्वतःवर प्रेम ठेवा.
कारण आता तुमची वेळ आली आहे. आजवर जे काही तुमच्यापासून हिरावून घेतलं गेलं ते तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नव्हे तर अधिक परिपक्व आणि बळकट करण्यासाठी होतं. ब्रह्मदेवाने तुमचं जीवन एका खास मार्गावर नेलं, कारण तो त्यांच्याकडे तुमच्यासाठी अशी योजना तयार होती जी असामान्य होती, जिथे तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही तर इतरांसाठी प्रेरणा बनवणार आहात. तुमचं मन घट्ट आता कमजोर नाही, तुमचं अंतःकरण आता खंबीर आहे आणि तुमचं भविष्यही उज्ज्वल आहे. ही वेळ आहे स्वतःला साजरं करण्याची, आत्मप्रकाशात न्हालेल्या जीवन जगण्याची. विश्वासावर विश्वास ठेवा, ब्रह्मदेवाच्या योजनावर श्रद्धा ठेवा आणि स्वतःवर प्रेम ठेवा, कारण आता तुमची वेळ आली आहे. तर मकर राशीच्या लोकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जराशी जरी आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.